नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. तुझा विचार उचित आहे. मी देवी भागवताचं कथन करेन, पण हा सप्ताह नव्हे तर 9 दिवसाचं अनुष्ठान असेल. भगवती आदिशक्तीचं विधिवत पूजन करून नवाह यज्ञ करावा लागेल. माझी त्याला सिद्धता आहे. आपण केवळ आज्ञा करावी. कधी आरंभ करावा? त्वरित. आजचा दिवस शुभ आहे. आजपासून व्रत आरंभ कर. मी केवळ जलप्राशन करेन, तुम्ही उपवास करा. उदयिक प्रातः कथा आरंभ करू. जन्मेजयाला अपार हर्ष झाला. अत्यंत भक्तिभावानं त्यानं महर्षी व्यासांचं पूजन केलं. त्या दिवसापासून देवी भागवताच्या श्रवणाची सिद्धता झाली. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी व्यासांनी देवी पुराण कथनाला आरंभ केला. सर्वप्रथम आदिशक्तीचं मनोभावे श्रद्धाभक्तीनं प्रेममय पूजन झालं. मग जन्मेजयानं भगवान वेदव्यासांचं पूजन केलं. सर्व लोक उत्सुकतेनं कथाश्रवण करू लागले. व्यास कथन करू लागले. राजा जन्मेजया आदिशक्तीला वंदन करून हे पुराण कथन आरंभ करतो. वेदव्यासांनी महान शक्तीला आवाहन केलं. हे भगवती देवी कात्यायनी, तूच महामाया, ह्या विश्वाची अधिष्ठात्री देवी आहेस, शक्ती आहेस, तू कृपाळू आहेस. मी या संसाररूपी सागरात गटांगळ्या खाणारा जीव आहे, माझा उद्धार कर. ब्रह्मा विष्णू शिवाच्या द्वारा जी पूजली जाते तीच तू. हे जगदंबे, माझ्यावर कृपा कर. मी तुला प्रणाम करतो. तुझी स्तुती गाण्याची, तुझं संकीर्तन करण्याची क्षमता मला दे. जन्मेजयाला उद्देशून व्यासांनी देवी पुराणाच्या मूळ विवेचनाला आरंभ केला. राजा, तुझ्या प्रपितामहांच्या अर्थात कौरव पांडवांच्यामुळे झालेल्या युद्धाच्या प्रचंड संहारानंतर युधिष्ठिराचा अश्वमेध यज्ञ समाप्त झाल्यावर 1.5 तपानं धृतराष्ट्रादिकांनी देहत्याग केला. मी सरस्वतीच्या तीरावरच्या माझ्या आश्रमात काल व्यतीत करीत होतो. देवर्षी नारद भेटीला आले. म्हणाले, द्वैपायना, आपल्या हातून कळत न कळत बऱ्या वाईट कर्मांचं फळ आपल्याला भोगावं लागतं. तू तुझ्या सर्व चित्तवृत्ती भगवती जगदंबेच्या चरणी स्थिर ठेवून आपले दिवस व्यतीत कर. सरस्वतीच्या तीरावर थांबण्याचा मी निश्चय केला. त्यावेळी अत्यंत उत्तम अशा सरस्वती कल्प होता. तो उचित काळ जाणून आराधना करता करता मी देवी पुराणाची धारणा करू लागलो. राजा, ध्यानी मनी नसताना माझ्याकडून ह्या श्रेष्ठ पुराणाची रचना केली गेली. एक दिवस आराधना करताना प्रगाढ ध्यानात असताना माझ्या समक्ष माझ्या आराध्य देवीच्या मुखातून सर्व खलविदम एवाहम नान्यदस्ति सनातनम हा जो अर्धा श्लोक बाहेर पडला, त्यावरून ह्या पुराणाचं श्रीमद देवी भागवत हे नाव निश्चित केलं. व्यास काही क्षण विश्राम घेऊन म्हणाले, आज प्रथमच या पुराणाचा वक्ता म्हणून मी तुला कथन करतोय. तू प्रथम श्रोता आहेस. या पुराणाचा महिमा जाणून, देवी भगवतीचं महात्म्य जाणून कथा श्रद्धाभक्तीनं श्रवण कर.
असं म्हणून ह्या कथेचं द्वादश स्कंधामध्ये विवरण केलं. कथन समाप्त होता होता सर्व श्रोत्यांच्या कानी वीणेचे सुश्राव्य झंकार पडू लागले. काही क्षणातच त्या स्थानी नारदमुनींचं आगमन झालं. जन्मेजयाला अत्यंत आनंद झाला. तिथे असलेले धौम्य अन्य ऋषी देखील मनोमन संतुष्ट झाले. राजानं नारदांचं हर्षभरानं स्वागत पूजन केलं, सन्मान केला. प्रसन्न होऊन सर्व संचारी देवर्षी नारद म्हणाले, हे राजा, मी देवलोकी आज जे अद्भुत दृश्य पाहिलं ते कथन करायला आलोय. नृपश्रेष्ठा, तुझ्या पित्याला दिव्य शरीर प्राप्त झालंय. उत्तम रथावर आरूढ होऊन ते मणिद्वीपावर आले आहेत. सर्व देवी देवता त्यांचं ते दिव्यत्व पाहून विस्मित झाले. हे सगळं देवी भागवताच्या श्रवणाचं फळ आहे. तुझ्या आयुष्याचं सार्थक झालंय. तू आपल्या पित्याचा उद्धार केलास. देवलोकात तुझ्या कीर्तीची चर्चा आहे. जन्मेजय भावविभोर झाला. त्यानं व्यासांच्या चरणकमलावर माथा टेकवला. गदगद कंठानं म्हणाला, भगवन, आपल्या कृपेनं मी धन्य झालो. हा मुने, एका नमस्काराशिवाय आपणाला देण्यासारखं माझ्याजवळ काहीच नाही. माझ्यावर अशीच कृपादृष्टी असू द्या. व्यासांनी आपल्या वंशजाला अंतःकरणापासून आशीर्वाद दिले आणि यापुढेही आषाढ, अश्विन, माघ, चैत्र या महिन्यात शुक्ल पक्षात या पुराणकथेचा योग्य व्यक्तीकडून पाठ करवून घेत जा असं सांगितलं आणि स्वस्थानी प्रस्थान केलं. त्याच काळमध्ये गेला होता. व्यास बद्रिकाश्रमातून आले होते त्याला. आता त्यांना पुन्हा तिथे पोहोचण्याची ओढ लागली होती. का कोणास ठाऊक, पण त्यांना कुणीतरी आपलं प्रतीक्षा करतंय असं जाणवलं. कोण असावं जाणून घेण्यापेक्षा प्रत्यक्ष पोहोचणं उचित वाटलं. शीघ्रगतीनं पावलं उचलू लागले. गंगाद्वारी रात्र विश्राम केला. स्नान संध्या आटोपून प्रातःकाळी निघावं असा विचार करून ब्राह्ममुहूर्तात नदीत उतरले. आन्निका आटपून सूर्योदयापूर्वी मार्गस्थ झाले. बद्रिकाश्रमी पोचले तो त्यांचे प्रिय शिष्य पैल, जैमिनी, वैशंपायन, सुमंतू, शुकदेवांसह त्यांची प्रतीक्षा करत होते. आपल्या गुरूंना पाहताच त्यांना अतीव आनंद झाला. कित्येक दिवसात त्यांची गाठ पडली नव्हती. ते आपल्या शिष्य परिवारात कार्यात मग्न होते. युधिष्ठिराच्या यज्ञप्रसंगानंतर दक्षिणेत तपाचरण करून महासरस्वतीचा कृपा प्रसाद प्राप्त करून ते सर्व कोणत्या ना कोणत्या कार्यात मग्न होते. जयसंहितेचं लेखन झालं तेव्हा काय ते एकत्र होते. यज्ञकार्य सतत होत होती. वेदविद्येचं अध्यापन अविरत सुरू होतं. पितृतुल्य गुरूंना वंदन करून त्यांचं पूजन करून त्यांच्या सहवासात शिष्यांनी 2 दिवस अत्यंत आनंदात व्यतीत केले. तदनंतर पुनरपी परतण्याची अनुज्ञा मागितली. तुम्ही पृथ्वीवर कुठेही जा, स्वर्गातही विचरण करा, पण कोणताही प्रमाद होऊ देऊ नका, कारण वेदांच्या बाबतीत प्रमाद होण्याची बरीच संभावना असते. व्यासांनी शिष्यांना आशीर्वाद देऊन निरोप देताना म्हटलं. गुरूंची अनुमती प्राप्त होताच शिष्यांनी व्यासांना प्रदक्षिणा घातली, प्रणाम केला आणि निरोप घेऊन गमन केलं.
आता आश्रमात केवळ पिता पुत्र होते. एक दोन दिवस क्षेमकुशलाची चर्चा करण्यात गेले. बद्रिकाश्रमात अचानक देवर्षी नारदांचं आगमन झालं. अत्यंत हर्षित होऊन शुकांनी मनोभावे पूजन केलं. प्रसन्न चित्त होऊन नारदांनी विचारलं, वत्सा, तुला आनंद होईल असं मी काय करू तुझ्यासाठी? या विश्वात जे काही आहे या क्षणी माझ्यासाठी हितकारक असेल तेच करा. शुकांनी त्वरित कथन केलं. नारद म्हणाले, वत्सा, विद्येसारखा नेत्र नाही, सत्यासारखं तप नाही, विकारांसारखं दुःख नाही आणि त्यागासारखं सुख नाही. आता तू धर्म आणि अधर्माचा त्याग कर, सत्य आणि असत्याचाही त्याग कर. या दोघांचा त्याग केल्याने उत्पन्न झालेल्या मी त्याग केला या अहंकाराचा त्याग कर. संकल्प न करून धर्माचा त्याग कर, इच्छा न ठेवता अधर्माचा त्याग कर. सत्य आणि असत्य यांचा त्याग बुद्धीच्या योगानं कर आणि परब्रह्माविषयी मनाचा निश्चय करून बुद्धीचा देखील त्याग कर. प्राणीमात्रांना द्वंद्वाची, विरोधी गोष्टींची आसक्ती वाटत असते, पण त्यांचं कर्मफल मात्र एकालाच प्राप्त होतं. बघ की तिच्याबाबत आसक्ती बाळगू नकोस, हे अत्यंत श्रेष्ठ रहस्य मी तुला कथन केलंय. या योगानं देवही इहलोकाचा त्याग करून स्वर्गात गेले. नारदांचे हे वचन ऐकून शुकांनी विचार केला. उत्कृष्ट निश्रेयस गती प्राप्त करून घेण्याचा निश्चय केला. विविध योनींच्या या सागरात पुन्हा परतावं लागणार नाही. मी सर्व उपाधींमधून मुक्त होऊन श्रेष्ठ गतीला कसा जाईन, ज्या स्थानापासून मला पुनश्च मृत्यूलोकात यावं लागणार नाही, अशा श्रेष्ठ मोक्षस्थानाची मला कामना आहे आणि तिथे माझ्या आत्म्याला शांतता मिळेल. मी अविनाशी शाश्वत होऊन राहीन. सोमलोकी गेलेला मानव क्षीण होतो, अस्थिर होऊन पृथ्वीवर परततो. तसं सूर्याचं नाही. मी या देहाचा त्याग करून सूर्याच्या स्थानी असलेला अत्यंत दुस्सह प्रखर तेजात प्रवेश करेन. त्याच्या केंद्रस्थानी स्थित असलेल्या वैकुंठलोकी मी स्थान प्राप्त करेन. या धर्तीवरच्या सर्वांचा निरोप घेऊन मी सूर्यलोकी गमन करेन, यात संशय नाही. सर्व ऋषींनी आणि देवांनी माझं योग सामर्थ्य अवलोकन करावं. देवर्षी नारदांना हे कथन करून त्यांची अनुज्ञा घेऊन शुकमहर्षी व्यासांकडे गेले आणि श्रेष्ठ पित्याच्या निकट गेले. त्यांना प्रणाम करून प्रदक्षिणा घालून त्यांचा निरोप घेतला. आपल्या पुत्राचं भाषण ऐकून आनंदित झालेले व्यास म्हणाले, पुत्रा, काही क्षण इथेच थांब. मला तुझ्याकडे बघून तुझ्या दृष्टीत तुला सामावून घेतो. कशाचीही आशा न बाळगणाऱ्या, आसक्तीशून्य, संशयविरहित झालेल्या शुकांनी मोक्षाचं चिंतन करून सूर्यलोकी जाण्याचा निश्चय केला. आपल्या पित्याला तिथे सोडून शुक सिद्ध पुरुषांच्या समूहांचे वास्तव्य असलेल्या कैलासाच्या प्रचंड पठारावर गेले.
व्यासपुत्र शुक कैलास पर्वतावर समतल निर्जन तृणरहित भूमीवर आसनस्थ झाले. शास्त्रानुसार विधीनुसार क्रमाक्रमानं पायापासून सर्व अवयव शिथिल केले. नुकत्याच उगवलेल्या सूर्यबिंबाकडे पूर्वाभिमुख होऊन योग साधनेला आरंभ केला. त्या स्थानी पक्ष्यांचे समूह नव्हते, कुठलाही ध्वनी नव्हता, काहीही दृष्टीला पडत नव्हतं. नंतर मोक्ष मार्गाच्या प्राप्तीसाठी ते योग सामर्थ्यानं आकाशाच्या पलीकडे गेले. देवर्षी नारदांना मनोमन प्रदक्षिणा घालून प्रणाम केला आणि म्हणाले, मला योगमार्ग गवसला, मी त्याला प्रारंभ केलाय. हे तपोधन अत्यंत तेजस्वी नारदमुने, आपल्या कृपेमुळे मला ही इष्टगती प्राप्त होते. नारदांना प्रणाम करून योगाच्या साह्यानं शुकाचार्यांनी कैलास पर्वताच्या पठारावरून उड्डाण करून आकाशात झेप घेतली. वैनतेयाप्रमाणे कांतिमान, वायूप्रमाणे वेगवान होऊन दीर्घ मार्गानं जाऊ लागले. सर्व प्राणी पाहत होते. देवांचे, गंधर्वाचे, अप्सरांचे समूह त्या सिद्धी प्राप्त करून घेतलेल्या ऋषीकडे विस्मित आणि विमूढ होऊन बघत होते. अचानक शुकाचार्यांचं लक्ष खाली गेलं. आपण फार दूरवर आल्याचं त्यांना जाणवलं. आकाश, पृथ्वी, तिच्यावरचे पर्वत, जलाशय, अरण्य, नद्या सर्वच हळूहळू दृष्टीआड मार्गावर होतं. धर्मज्ञ शुकांनी त्या सर्वांना म्हटलं, जर माझा पिता शुका शुका अशी साद घालत माझ्या मागून आला तर त्यावर लक्ष ठेवून त्याला उत्तर द्यावं. माझ्यावरच्या प्रेमामुळे माझा पिता इथे येईल. तेव्हा मी आपणास केलेली ही विनंती आपण सर्वांनी मान्य करावी. कृपया माझ्या पित्याचं सांत्वन करावं. शुकाचं भाषण ऐकून सर्व दिशा, अरण्य, पर्वत, सागर, नद्या ह्या सर्वांनी दिशांमधून शुकांना उत्तर मिळालं. ब्राह्मण, तुमच्या आज्ञेप्रमाणे निश्चित होईल. व्यास महर्षी बोलू लागले तर आम्ही त्यांना तुझ्या वतीनं उत्तर देऊ. त्यानंतर आदित्याच्या अंतर्यामी असलेल्या त्या शाश्वत, निर्गुण, चिन्हविरहित अशा ब्रह्मपदी शुकाचार्य प्रज्वलित झालेल्या अग्निप्रमाणे स्थिर झाले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत श्रीकृष्णार्पणमस्तू.